Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील श्री श्री रविशंकर यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंगचा हॅपीनेस कार्यक्रम ठेवण्यास एकवीस ते आज पंचवीस मे पर्यंत या कार्यक्रम झालेला आहे. या ठिकाणी विविध आसनांची अनेक नागरिकांनी लाभ घेतलेला आहे. या ठिकाणी काही साधक मंडळी हे मागील पाच दिवसापासून शिबिर यशस्वीरित्या संपन्न केलेलं आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. गुरुदेव, काय नाव तुमचं?
अं, किशोरानंदजी महाराज.
किती दिवसापासून शिबिरात आहात आपण?
मी पाच दिवसापासून या शिबिराचा आनंद घेत आहे.
बरं, काय काय शिकवलं याच्यात तुम्हाला?
याच्यामध्ये आम्हाला सुदर्शन क्रिया, प्राणायाम, योग आणि गुरुजींनी जी ज्ञा पाच जी जीवनमूल्य दिलेली आहेत ती जीवनमूल्य जीवनात अनुकरण करून त्या जीवनमूल्याचं आपण जीवन कसं सुखी आनंदी आपलं तर बनूच बनू, तर आपल्या भोवतालचा जो समाज आहे किंवा आपल्या सर सराउंडिंगमध्ये जे राहणारे लोक आहेत त्यांचं सुद्धा जीवन कसं आपण सुखी आनंदी समाधानी बनवू शकतो याचं ज्ञान अश्विनीताई जाधव, जिंतूर टीम आणि परतूर टीम यांच्या संयुक्त ज्ञानाचं आरोग्याचं अमृत आम्हाला प्यायला मिळालं. त्या निश्चितच मी सांगतो की एक ज्ञानाची संजीवनी आणि ज्ञान पचन करण्याकरिता जी पात्रता लागती मनाची आणि बुद्धीची, तर ती बुद्धीला आणि मनाला सक्षम करण्याचं जे कार्य या पाच दिवसात झालं त्याचा निश्चितच जीवनात साधनेत आणि व्यवहारिक जीवनात सुद्धा उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही. या चॅनलद्वारे ज्या बी कोणाला कोणी ऐकत असाल, जे बघत असाल, त्यांना माझी फक्त एकच विनंती आहे की या कोर्समध्ये जेव्हा केव्हा जिंतूरला पुढचा कोर्स तयार होईल त्यावेळेस जास्तीत जास्त संख्येनं या कार्यात त्यांनी सहयोगी व्हावं आणि आपलं जीवन आनंदी, सुखमय आणि उन्नत बनवावं, एवढीच माझी तुमच्या चॅनलद्वारे त्यांच्या चरणी विनंती आहे.
Sound mind in sound body असं म्हणतात. <clears throat> जर आपलं निरोगी शरीर असेल तर निरोगी मन सुद्धा असतं आणि मन हे भरकटणारं असतं. या मनाला एकत्रित करण्याचं काम हे मेडिटेशन मेडिटेशन केलं जातं. या पाच दिवसामध्ये मेडिटेशन, ध्यान, धारणा करून आपलं मन स्थिर कसं करता येईल आणि आपल्याला तणावमुक्त जीवन कसं जगता येईल हे या आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये जीवन जगण्याची कला या अंतर्गत करण्यात आलेलं आहे. यामध्ये <clears throat> आम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी संजय जाधव सर आणि अश्विनी जाधव मॅडम यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं आणि त्यानुसार आम्ही जीवन जगण्याची कला चांगल्या प्रकारे स्वीकारत आहोत, अंगीकारत आहोत.
हे शरीर पुन्हा पुन्हा भेटत नाही. हे शरीर विनामूल्य भेटलेलं आहे. सगळ्या गोष्टी बार बार भेटतील पण शरीर पुन्हा पुन्हा भेटत नाही. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मयी येतात सर्व पुनर्लेभम. शरीर पुन्हा पुन्हा वित्त म्हणजे पैसा पुन्हा भेटल, संपत्ती पुन्हा भेटल, मही म्हणजे जमीन गेली पुन्हा भेटल, संपत्ती पुन्हा भेटल, भार्या म्हणजे बायको भेटल, पण शरीर पुन्हा पुन्हा भेटणार नाही. या आपल्या आलेल्या शरीराचा सदुपयोग जर करायचा असेल तर आपल्याला हॅपीनेस कसं राहता येईल, आनंदी जीवन कसं जगता येईल, हा कोर्स आम्हाला या पूर्ण टीमनं चांगल्या प्रकारे समजावून दिलेला आहे. आनंद जीवन जगण्याचा आनंद मिळाला की जे आपल्याला पाहिजे जीवनात, जे कमी जमी जास्त आहे त्यातून आपल्याला सुधारण्याचे आम्हाला याच्यातून आम्हाला हे मार्गदर्शन झालं. त्याचं माझं माझं एकोणऐंशी वय.
तुमचं वय काय काका? एकूण
सुदन सानप आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून हॅपीनेस कोर्सचं आम्ही आयोजन केलं आमच्या टीमने. सध्या समाजामध्ये डिप्रेशनचं प्रमाण वाढत आहे. घरोघरी आपण पाहतोय अशांती, अस्वस्थपणा याचं प्रमाण अति वाढल्यामुळे याला जर तारायचं काम असेल तर आर्ट ऑफ लिव्हिंग मधला जो हॅपीनेस प्रोग्राम आहे तो जर आपण अटेंड केला तर त्या माध्यमातून आपण यापासून मुक्त होऊन एक आनंदी जीवन जगू शकतो. आणि एक सामाजिक ऋण म्हणून प्रत्येकाचं कर्तव्य होतं की इतरांना आनंदित करणे, आणि हा एकदम सोपा मार्ग आहे आर्ट ऑफ लिव्हिंगचा हॅपीनेस कोर्स. मी सर्व जिंतूरवासियांना एक विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या कोर्समध्ये सहभाग होऊन सहभागी होऊन आपलं जीवन आनंदीमय करावं आणि आपण जसे आनंदी झाला तसा आनंद इतरांना देण्यासाठी पुढील जो हॅपीनेस प्रोग्राम आहे हा सगळ्यांच्या विचारविनिमय घेऊन आपण त्याची तारीख ठरवू आणि छान पद्धतीनं प्रोग्रामचं आयोजन करू.
एक नागरिकांनी लाभ घेतलेला आहे. गुरुवारी अश्विनी जाधव मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार.
अश्विनी जाधव. जवळपास शंभर साधकांनी आज या ठिकाणी योगा, प्राणायाम, ध्यान, सुदर्शन क्रिया आणि त्याचबरोबर गुरुजींचे तणावमुक्त जीवनासाठी वाटचाल करणारे जे काही ज्ञानसूत्र आहेत ते आत्मसात केलेले आहेत. की परमपूज्य श्री श्री रविशंकरजी हे जे आम्हाला सेवा कार्याची संधी देत आहेत त्यातून खरं तर आमची आत्मिक उन्नती साधत आहे. आणि प्रत्येक व्यक्तीला मी मीडियाच्या माध्यमातून आवाहन करू इच्छिते की आपण सुद्धा एकदा या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. सुदर्शन क्रिया नेमकी काय आहे आणि तणावमुक्त व्याधीमुक्त जीवनाकडे वाटचाल कशी करता येईल यासाठी स्वतःसाठी थोडासा वेळ द्यायचा आहे आणि निश्चितच जेव्हा केव्हा आपल्याला संधी मिळेल या शिबिरासाठी जॉईन व्हायचं आहे. मीडियाच्या माध्यमाने आपण जी काही प्रसिद्धी देत आहात त्यासाठी आपले सुद्धा मनपूर्वक आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
आरोग्य देखील सुदृढ राहील, आपली बौद्धिक क्षमता वाढेल, आपल्याला आर्थिक उन्नतीसाठी फायदा होईल. त्यासाठी या ठिकाणी निश्चितच आपण देखील श्री श्री रविशंकर यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंगचा पाठ बनावा अशी या साधकांची मागणी आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.